नमस्कार दोस्तांनो, या कांदा खायला. नाही बरं का, मी कांदा बिंदा खायला देत नसते, आपलं म्हणायचं म्हणून म्हणली. चटणीसाठी भाजायला लागली मी. बघा किती कढई भरून कांदा भाजाय टाकला या. आताच टाकलाय थोड्या तेलात, जसं जसं भाजत येईल तसं त्यात तेल वतायचं या, कारण कांदा तेलात पावला पाहिजे बघा, कारण दुसऱ्या सगळ्या मसाला भाजताना आपण कमी तेलात भाजतो, मग कांदा ही तेलात भाजावा लागतो. आणि कांद्यावर खेळ असतो समजा चटणीचा मेन म्हणजे कांदा करपूस काळा लाल भडक भाजावा लागतो, तेव्हा चटणीला कट येतो लाल भडक. हे बघा आता यात तेल जरा कमीच होतं, कारण कांदा टाकताना अंगावर येत होतं तेल, म्हणून कमीच ओतलं होतं. आता वतायला लागली तेल. लय मोठी ऑर्डर आली आहे बा, दहा पंधरा किलोची ऑर्डर आली या. डायरेक्ट तिकडं त्या हॉटेलात आली ऑर्डर, पहिल्यांदाच आली बरं का हॉटेलाची ऑर्डर पंधरा किलोची अजून. म्हणून बघा ताजा ताजा मसाला करायचा आलोय. आणि अजून सकाळी एक कुठली गुजरात मधली आली आहे बघा, कुठली तेलंगणाची, तिकडची एक ऑर्डर आली या. म्हणून बघा मसाला करायचा चालू आहे. कांदा बिंदा चिरला होता रात्री, खोबरं बिबरं भाजून घेतलंय, लसण लसूण सोललाय, ह्यात खोबरं भाजलंय आणि कांदा काढायला डबा आणलाय. काही बाकीचा मसाला इथं भाजून ठेवलाय आणि लसूण घरात आहे सोलून ठेवलाय. मिरच्या बी अजून घरात आहे, ते हे वादळीनं बाहेर आणलं कशी असं त्या पुन्हा बारीक होत नाही त्या, म्हणून भाजायच्या टायमिंगला बाहेर आणायच्या त्या मिरच्या, म्हणून घरात ठेवल्या त्या नीटनेटकं करून त्याचं बघा. कांदा आता भाजायचा आला, कांदाच भाजायला बघा कंप्लीट दोन तास लागते ते कांदा भाजायला. किती बी खमक्या लाकडं लावली किती जरी जाळ लावला तर कांदा पाडदिशी भाजत नाही बघा. सगळा मसाला भाजून घेतला आधी आणि मग शेवटाला कांदा टाकला, आणि एवढा कांदा भाजला का पुन्हा मिरच्या आणायच्या तशा भाजायच्या, तसं बारीक करायला जायचं बघा. कारण गार जर होऊ दिलं तर पुन्हा कांडत नाही पाडदिशी, एवढ्या ह्याला मग पुन्हा त्याला लावल ती चार तास. त्याचं तर बिचाऱ्याचं काय चुकतंय त्यांचं तरी, कारण आपल्याच मिरच्या शेसमल्या वादळी म्हणजे बारीक होत नाही त्या. कुठाय बी अजून मग पैसे ज्यादा लय या पाहिजे. आता इथं भाजायचं, पुन्हा जायचं, तिथं कुठून घ्यायचं, डोळ्यात तेल घालून बघायचं, पुन्हा माघारी येऊन पुन्हा मग बघा पार्सल पॅकिंग करायची आणि पुन्हा ती ऑर्डरीला पाठवायची. त्या हॉटेलवाल्याचं काय ती नेणार आहे तर वाटतं येऊन हे इथनं निम्यातनं कुठनं, पण ही आपली आपली आहे ती गे किलो दोन किलोची आपली खाऊ गिरायक, आपली फॅन लोक त्यांच्या बी ऑर्डरी पोचवायच्या ते या. म्हणून बघा आज आता एवढा मसाला केला का उद्या बी अजून एवढा मला करायला लागतोय मसाला, कारण पंधरा किलोच्या ऑर्डरीला जाणार ही केलेलं सगळा, आणि खायच्या ह्याला अजून करावं लागतंय. मागच्या दोन रोजात केलेली ती चटणी समधी उडली, का करायचं. अनुच्या बड्डे दिवशी केलती बघा मागची चटणी, आता त्याच्या आता म्हणजे बघा किती सहा दिवसात झालं, सहा बी नाही, बारा तारखेला चटणी केली, तेरा चौदा पंधरा सोळा काल झाली, आज सतरा, पाचव्या दिवसात आज चटणी. अजून मध्ये तर लय ऑर्डर पटापट आली, आज एक का उद्या एक, उद्या एक का परवा एक, अशा चटण्या दोन तीन सलगच केल्या. पंधरा पंधरा किलो एका दिवसात खप होत होत्या. त्याला बघा बसून हलवावं लागतंय सारखं इथं, कारण वर खालचंच भाजतंय म्हणा वरचं राहतंय, या खालचं वर वरचं खाली सारखं करावं लागतंय ह्याला. स्वयंपाक बिपाक झाला या. सकाळीच दूध आणि थोडस ती वाळलेलं पाव होतं, ती चार पावन दूध खाल्लंय, ती जेवलो नाही बघा अजून. आता जेवायचं पुन्हा घटका भरानं थोडस. काय ह्या वादळीला भूक लागते का काय ताण लागते या, पाणी तर तोंडात धरू वाटेना बघा. पुन्हा शरीरातलं पाणी कमी झाल्यावर कुठं बघत बसायचं, म्हणून बघा तरी बी पाणी घोटभर जाय ना नरड्यातनं खाली तरी घोट घोटावंच लागतंय. गारटच सुटलंय असलं. अनुजाला बी आमच्या रात्री ताप आलता. औषध पण शिल्लक असते ती बरं का घरात सारखी, ती अँटीबायोटिकचं मिक्सिंगचं औषध ती बाजूला का ती लगेच झटक्यात ताप निवतो या. परवा दिवशी अनुराधाला आला तर काल अनुजाला आला. की वातावरण बदललं का बघा, ते चालूच झालं दुखणं बाणं. या दुखणं बाण्यात तर मुंड वर होत नाही मग पुन्हा. आणि लेकर बारकी दुखणं आलं का किर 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 ते कानाचं नुसतं पडदं फाटून जाते. काय ते काम करायचं बी सुधरत नाही आणि त्याला रडवायचं बी सुधरत नाही, असं होऊन जातं या. त्याला सारखं घ्यायला लागतं या. तर लाकडं घातले ती मोठी लाट दोन खमक्याच्या खमक्या याला कसं भाजत नाही ह्याला बघू. जर वेळेस कसं कांदा भाजाय टाकून लसूण बिसून सोलायचो, पण कालच लसूण बिसून सोलून ठेवलाय त्यांनी. मग आता नुसतं कांदा भाजायचा तसं मिरच्या भाजायचं तसं जायचंच आहे आता. आज रविवार पण आज अंकिताला सुट्टी आहे या. अंकिता ही समजी जेवत बसली ती घरात आता. काय म्हणलं कांदा भाजून येते मी आता जेवायला. आणि कांदा भाजल्यावर मिरच्या भाजायला लागते, कारण मिरच्या भाजल्याला एवढा ठसका उठतोय हिथं पुन्हा थांबू वाटत नाही, इथनं कुठेतरी उठून पळून जावं वाटतं या. एवढं बाहेर पटंगणाला भाजतोय तरी लय ठसका उठतोय बघा मिरच्याचा. कारण मिरच्याचा आम्ही तशा आणतो चांगल्या लाल भडक देशी, त्याला तिखट भारी होतोय. त्याला सगळं बारका बारकाव्यानं मसाला सुद्धा ती दालचन लवंगा बिवंगा सगळं आणावं लागतं या. मसाला ना मसाला व्यवस्थित पुढे उभा राहून ती मसालावाल्याकडून घ्यावा लागतंय, हे एवढं ती तेवढं, आणि ती जजमेंट घ्यावं लागतं, एवढ्यात केवढं टाकायचं तेवढ्यात केवढं टाकायचं. नाहीतर करायच्या मिरच्या दहा किलो बारीक आणि त्यात टाकायचा मुठभर मसाला, अशानं कुठं चवीला लागतंय का?
तर खरं बर का, मिरच्यापेक्षा मसाला लय महाग झाला या. खरंच लय म्हणजे लय मसाला महाग झालाय. ते टाकायचंच त्यातलं, आणि आई बाप टाकल्याशिवाय तर चांगलं होत नाही, बरोबर आहे का? ती म्हणते ती की जीवनात आई वडील असल्याशिवाय जीवनाला रंग नाही, तसंच मसाला असल्याशिवाय त्या चटणीला सुद्धा रंग नाही बघा. कुठल्या बी वळणावर गेला तर कुठल्या तरी वस्तूची खास अशी किंमत असते, त्या किमतीनच दुसऱ्या वस्तूची किंमत वाढती, बरोबर आहे का नाही? कांदा बघा सारखा इथं बसून हलवावं लागतोय, गरा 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 गरा. टाकले टाकले बघा कढई गच्च भरली होती शिगण, जरा आरलाय आता भाजत भाजत येईल तसा. आणि कांदा लय मस्त भाजा लागतो. ती कुटणारे सुद्धा म्हणती अहो तुम्ही मसाला किती मस्त करताय. अगं बायानं म्हणलं याला घालावं लागतंय सारं, तवा मस्त होतोय म्हणलं, खमंग झार वास येतोय म्हणलं तुमच्या मसाल्याचा. मसाला करताना सुद्धा ती लय नटून जाते त्या, आणि ते मसाल्याची आमच्या वाटच बघत बसते. त्यांना माहित आहे चार रोजाला दोन रोजाला एक दिवस का व्हायला पण ही बिचारी कुठं येते या, ती वाटच बघत बसते ती बघा आपल्या मसाल्याची. आणि ती पण चांगल्या मावशी बारीक बिरीक करून देते, आपण कशाला हात लावत नाही, ती हातानं इकडून तिकडं बारीक समजा ती चटणी चाळून व्यवस्थित बारीक लय भारी करते ते सुद्धा चटणी. का होतंय अनु? अनु बसली बघा तिकडं खेळत. अनुजा बी सकाळपासून हुमली होती, आंघोळ केली, एक झोप काढली, ती आता निवांत खेळायला लागली बघा. झालं का नाही तुमचं सगळ्यांचं जेवण, नाश्ता, चहा पाणी? काय चहा पाणी काय जण दुपारची सुद्धा करून चहा पिते, ती सवयच लागलेली असती या म्हाताऱ्या माणसावानी. म्हाताऱ्या असली तर असतीच असती या, पण म्हाताऱ्या माणसाने तरण्यास सवय असती. ती उपास धरायचा आणि चार बाऱ्या ती भगुल गॅसवर चढवायचं, चहा करायचा, पोळक पाणी फुकत बसायचं, त्यांना आतडी जाळून घ्यायची, हाय का नाही? तर तसं काय करत जाऊ नका. भाकरी कालवण पितळी भरून घेत जावा, काला कुसरून पोट भरून खात जावा. आता मी बी जाते भाकरी कालवून खाया, एवढा कांदा बाजूला इथं ताटाने इथं खात खात बसती. तर आपण पुढच्या हिडवात भेटू. बाय.